नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी.
परजना येथे सकल मराठा समाज बांधवांकडून मिरवणूक काढून मोठ्या हर्ष उत्साहात जल्लोष साजरा. अखेर आरक्षणाचा तिढा सुटला, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाला यश. परजना व गिरगावात फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील परजना व गिरगावात मनोजदादा जरांगे यांच्या सततच्या पाठपुराव्यानिशी केलेल्या आपल्या एकनिष्ठ कर्तव्यात निसंकोचपणे प्रयत्नशील कृतज्ञतेत यश संपादन मिळाल्याने सर्व सकल मराठा समाज बांधवांकडून एका संघर्षाला यश आल्याकारणाने प्रत्येकाच्या मनामनात आनंद व्यक्त होताना यावेळी आपल्याला दिसत आहे. तर यावेळी परजना पाटीपासून ते गावात शेकडो समाज बांधवांनी गिरगाव रोड परजना पाटीपासून गुलाल उधळीत मोठ्या हर्ष उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. तर यावेळी मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात तरुण युवक, शालेय विद्यार्थी व मराठा समाज बांधव यांचा शेकडोंच्या संख्येने समावेश होता. तर यावेळी परजना व गिरगाव येथील मराठा समाजा मराठा बांधव मुंबई येथे आझाद मैदानावर उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी गेलेल्या तरुण युवक व सकल मराठा समाज बांधवांचा गावात सरपंच, पोलीस पाटील तसेच प्रतिष्ठित नागरिक, शालेय विद्यार्थी, पालकवर्ग, समाजातील माता भगिनींनी त्यांची आरती ओवाळून विविध प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते पुष्पगुच्छ व फुलांची माळ अर्पण करून त्याच गावकऱ्यांनी मनोमन आभार व्यक्त करून गेलेल्या सर्व सकल मराठा बांधवांचं परजना व गिरगावात जल्लोषादरम्यान स्वागत करण्यात आले. तर यावेळी सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क चॅनलचे आमचे विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे यांनी सर्वतोपरी घेतलेल्या माहितीचा सविस्तर आढावा आपण बघितलात. तर अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी सक्षम लोकशाही यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा करायला विसरू नका. तर बघत रहा सक्षम लोकशाही न्यूज.